कळवण तालुक्यातील अभोणा शहरात मोठी आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग अभोणा नांदुरी रस्त्यावरील राधाकृष्ण मंगल कार्यालय शेजारी असलेल्या चार दुकानांना लागली आहे. त्यापैकी अभोणा दूध संकलन केंद्र, रेडियम दुकान, सप्तशृंगी ग्लास अल्युमिनियम वर्क्स, मामाश्री कुशन सेंटर, बॅटरीचे दुकान ही दुकाने आगीत जळून खाक झाली आहे. या दुकानात असलेल्या मालाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र मध्यरात्री ही आग लागल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आगीच्या घटनेची माहिती कळवण अग्निशामक दलाला मिळताच कळवण अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल होत त्यांनी आग आटोक्यात आणली आहे. या आगीच्या घटनेपासून जवळच अवधूत पेट्रोल पंप असल्याने अजून मोठी दुर्घटना होऊ शकली असल्याचे देखील बोलले जात आहे. ही आग दुकानाला लागताच त्या ठिकाणी बक्याची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. या घटनेत जळालेल्या दुकानाचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दुकान मालकांनी केली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, कळवण.